आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आहे. अर्थात इंग्रजी विषय शिकवण्याच्या संदर्भात सध्या शिक्षक भरतीमध्ये जी चर्चा सुरू आहे, केंद्र शाळा आणि त्या माध्यमातून इंग्रजी विषय शिकवणे, या सगळ्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र हे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं 25 जानेवारी 2024ला आलेलं आहे. या पत्रात काय म्हटलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. संबंधित विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्सचा आपण जरूर उपयोग करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके हे जर आपल्याला जाणून घ्यावायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण 25 जानेवारी 2024 हे पत्र जे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं आहे ते समजून घेऊया. हे पत्र माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठविलेलं आहे. पत्राचा विषय आहे इंग्रजी अध्यापनासाठी व अनुषंगिक भाषा विकासनाच्या दृष्टीने पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त करावयाच्या अर्हतेबाबतचं पत्र आहे आणि संदर्भ आहे दिनांक 13/1/2024 पत्र. पत्रात काय म्हटलं ते पहा. महोदय, उक्त विषयासंबंधीच्या आपल्या पत्रास अनुसरून पुढीलप्रमाणे कळविण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 19/6/2013 अन्वये विहित केलेल्या धोरणास अनुसरून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मागणीप्रमाणे इंग्रजी माध्यमाचे शिक्षक उपलब्ध करून देण्यात यावेत. यानुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मध्ये प्राप्त झालेल्या गुणांकानुसार सेमी इंग्रजी शाळांकरिता पवित्र पोर्टलवर नोंदविण्यात येणाऱ्या मागणीस अनुसरून इंग्रजी माध्यमातून D.Ed अथवा DTEd शिक्षक उपलब्ध करून देण्यात यावेत. तथापि अशा शिक्षण सेवकांच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर या इंग्रजी भाषेशी संबंधित तज्ज्ञ संस्थेकडून घेण्यात यावी. सदर कौशल्य चाचणीतील गुणवत्तेनुसार संबंधित शिक्षण सेवकांची कौशल्य अथवा ज्ञान असमाधानकारक असल्याचे आढळल्यास त्यांची सेवा समाप्त करण्यात येईल अशी अट नियुक्ती आदेशामध्ये स्पष्ट नमूद करण्याबाबत संबंधितांना सूचित करण्यात यावे.
स्थानिक स्वराज्य संस्थातील इंग्रजी माध्यमाचे प्रचलित शासन धोरणानुसार बळकटीकरण करण्याच्या दृष्टीने निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023/प्रक्र 509/TNT 1 दिनांक 13/10/2023 मधील निर्देशास अनुसरून प्रत्यक्ष कार्यवाही करण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी समिती गठीत करावी व त्या समितीकडून शिफारशी प्राप्त करून घ्याव्यात. यास्तव एकूण भरतीपैकी केंद्र शाळांसाठी मागणी केलेल्या संख्येइतक्या जागा तूर्त राखून ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. उक्त नमूद तज्ज्ञ समिती संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात यावी. सदर समितीची रचना व या समितीस संदर्भित करावयाच्या बाबींची रूपरेषा माननीय आयुक्त शिक्षण यांनी निश्चित करावी व समितीने त्यानुसार कार्यवाही करावी. माननीय आयुक्त शिक्षण यांनी सदर अहवाल त्यांच्या शिफारशीसह शासनास सादर करावा, असं माननीय कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. इंग्रजी माध्यमाच्या संदर्भातलं हे पत्र एक दिशादर्शक असं पत्र आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.